एक चिप्पी सगळी अशी कट करून झाली आहे माझी आणि सर्व असे.
आज आमच्याकडे क्रॅब किंग आलाय ओम. हॅलो नमस्कार, एनर्जी क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे रविवार. रविवार म्हणजे मच्छीचा दिवस. तर आता मी मार्केटला चालली आहे, मच्छी मार्केटमध्ये चालली आहे. बघते मासे आज काय भेटत आहेत आणि मला तर मासे खायचेच आहे. रविवार माझा मी कधी वेस्ट घालवत नाही, मला मासे लागतातच. आणि आता बघते मार्केटमध्ये गेल्यावर काय मासे भेटत आहेत ते. आज मला तिसऱ्या खायचे म्हणजे मुळे खायचे आहेत. तर बघू आता मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर शिंपल्या भेटत आहेत का, नाही भेटल्या तर दुसरी मच्छी तर मी आणणारच आहे, पण त्याच्यासोबत शिंपल्या पण आणणार भेटल्या तर. आणि मला तर तेच खायचं आहे. तर आता मार्केटमध्ये गेल्यावरच कळेल. आता मच्छी मार्केटमध्ये मच्छीवाले पण जरा कमीच बसतात, कारण का बोटी आता समुद्रात कसे जाण्यापासून थांबवल्या आहेत, तर मच्छी जरा कमीच येते मार्केटमध्ये. आणि आता आता काही दिवसांनी श्रावण पण चालू होईल त्याच्या मच्छी मार्केटमध्ये जाण्यासाठी. तर तुम्हाला व्हिडिओला कंटिन्यू असं दाखवेलच. आणि हां, अजून एक गोष्ट, आज ना ओम येणार आहे, माझा भाऊ.
म्हणजे घरी
तर तो गावी असतो कोकणामध्ये आणि तो आलाय मुंबईला, येणार आहे मला भेटण्यासाठी.
तो इथे
आणि तो सुद्धा व्लॉग तुम्हाला कंटिन्यू दाखवेन मी. ओमची ओळख तर काही जणांना माहीत असेल, काही जणांना नाही माहीत असेल. तर खेकड्याचा मोठ्या अडीच किलोच्या कुर्लीचा व्लॉग अपलोड केला आहे.
केला
तर ती जी कुर्ली पकडली तो ओम, तो ओम रुमडे म्हणजे माझा भाऊ, तर तो गावी असतो, तो तो मुंबईला आला आहे त्याची वस्तू वगैरे खरेदी करण्यासाठी.
गोष्टी काही.
तर तो मला पण आज भेटायला येणार आहे, तर तुम्हाला तो पण ब्लॉग कंटिन्यू दाखवेलच मी. आणि आज मला बाहेर पण जायचं आहे, तर जेवढा जमेल तेवढा मी तुमच्याशी ब्लॉग शेअर करेन. आणि आता मी निघते मार्केटमध्ये जाण्यासाठी, तर कंटिन्यू करूया आपला व्हिडिओ. तर मी आता ह्या शिंपल्या आणल्यात मार्केटमधून आणि खूप छान आहेत, छोट्या आहेत पण ठीक आहे, पण चांगल्या आहेत. आणि मी आता ह्या साफ कशा करायच्या हे तुम्हाला सर्व दाखवते. आणि आता ह्या एका भांड्यात ओतून घेतल्यात मी आणि ते चांगल्या स्वच्छ धुवून घेते. आणि त्या जेव्हा आता आपण साफ करायच्या आधी म्हणजे करलायच्या आधीच धुवून घ्यायच्या, चांगल्या अशा चोळून वगैरे धुवायच्या. त्याच्या शिंपल्यांच्या बाहेर थोडीफार कस असते म्हणजे वाळू असते, ती सर्व निघून गेली पाहिजे. आणि एकदा दोनदा असे चांगले वॉश करून घ्यायचं ते.
आणि आम्ही करल्याला घेतला आता हा शिंपला. आता हा पहिला शिंपला घेतला, तो असा विळीवर किंवा सुरीवर तुम्ही कोयता वगैरे काय वापरत असेल तर त्याच्यावर असं त्याला कट करून आहे ना त्याचं ना तोंड ओपन करून घ्यायचं. आणि जर तुम्हाला एक चिपी करायची असेल तर असे दुसऱ्या चिपीचं जे मास्टा असते ना ते पण एका चिपीला लावून घेऊन ठेवून द्यायचं आणि दुसरी चिपीला फेकून द्यायचं. आणि आता मी दुसरी चिपी पण घेते अजून. आणि हे जे चिपीच्या आतमध्ये जे पाणी असतं ते खूप इम्पॉर्टंट असतं आणि त्याला खरं तर खरी चव त्याला त्या पाण्याला सुद्धा असते.
त्यांची तोंड खूप असं घट्ट बंद करून आहेत ते, खूप असं ओपन झाली ना तोंड का काढायचं असं. आता ह्यांना चांगलं मांस आहे त्यामुळे मी ठेवून देते दोन्ही पण आहे, फेकत नाही एकच. दोन्ही याला चांगलं मांस आहे, ह्याला पण चांगलं होतं. मी एक एक्झाम्पल दाखवलं तुम्हाला. आणि ह्याच्यातलं पाणी असं पडून द्यायचं ताटामध्ये, त्याला चव येते पाण्याला. असे ओपन करून करून ठेवून द्यायचे सर्व. चांगले भरलेले मुळे आहेत आणि या मुळ्यांमध्ये खरंच खूप प्रोटीन असतं आणि टेस्टला पण भारीच लागतात ते, मस्तच लागतात टेस्टला सुद्धा. आणि हे पाणी पण खूप इम्पॉर्टंट आहे, ह्या पाण्यामध्ये पण खूप टेस्ट असते. आणि समुद्राचं पाणी येते, त्यांनी आतमध्ये ते मुळ्याच्या चिपीमध्ये हे असं आतमध्ये ठेवलेलं. बघा आता एवढं खोलला तरी तो खुलत नाही आहे, पूर्ण खोलावा लागतो त्याला चांगला असा. असे दोन भाग करून ठेवून द्यायचे. तर हा खराब झालेला मास्टा आहे, तर हे असं काळं एकदम पडलेला मास्टा घ्यायचा नाही, हा फेकून द्यायचा. हे खराब आहे, कारण का ह्याच्यामधला आणि ह्याच्यामधला डिफरन्स बघा, हा खायचा आहे म्हणजे हा चांगला आहे आणि हा खराब झालेला आहे काळा, हे फेकून द्यायचं. हे बघा हे कसं चांगलं आहे बघा, चांगले भरलेले मास्टा आहेत म्हणून मी दोन करते, नाहीतर जरा थोडे पोकळ पण असतात, म्हणजे थोडे कमी पण असतात त्याचं हे मांस, त्याला मास्टा बोलतो आम्ही. मग ते कमी असलं तर एकाच चिपीला असं असं करून काढून घ्यायचं असतं.
तर आता माझी सर्व एक चिप्पी अशी कट करून झाली आहे, सर्व माझी कंप्लीट झाली आहे. आणि हे एका साईडला तुम्हाला पाणी पण दिसतंय. तर एक चिप्पी सगळी अशी कट करून झाली आहे माझी. आणि सर्व असं एक साईडला एका प्रत्येक चिप्पीमध्ये थोडं थोडं मास्टा आहेतच. आणि हे एक साईडला पाणी, हे पण इम्पॉर्टंट आहे पाणी पण, कारण का ह्या चिपीच्या आतलं हे पाणी आहे. आणि मी आता चिपी धुणार नाही आहे, आधीच मी धुवून घेतल्या त्या चांगल्याशा बाहेरूनच. आणि आता त्याचं एका बाजूला वेगळं करून घेते आणि वरच्या वरच्या अशा चिप्प्या आहेत ना त्या उचलून ह्या डब्यात टाकते, जेणेकरून त्याच्यात जर काय असं माती वगैरे असेल तर ती तळाला जाऊन बसेल. आणि हे वरचं मी पाणी ना हळ हळू असं वतून घेणे का ह्या भांड्यात. आता मी असं काही चिप्प्या काढून घेते ह्याच्यात. तरी पाणी कमीच भेटलं, नाही तर खूप पाणी असतं ह्याच्यामध्ये, खूप भरपूर पाणी असतं चिपीमध्ये पण, कारण का मासा जास्त ह्याच्यामध्ये असल्यामुळे पाणी जरा कमी मावलं त्याची ह्याच्या चिप्पी म्हणजे शिंपल्यामध्ये. ह्याला तिसऱ्या पण बोलतात, तिसऱ्यांचं कालवण, शिंपल्या बोलतात, मुळे बोलतात, काही जण चिपी बोलतात. आता हे कसं एका बाजूला हे आता पाणी आहे, हे हा गाळ आहे त्याच्यामध्ये, तो हा गाळ खाली जेव्हा बसेल ना तेव्हा मी हे पाणी ना वरचं वरचं वतून घेईन, थोडं ठेवून देते शांत व्हायला पाणी, आता डचमळलं आहे ना ते म्हणून. आता पाणी कसं जरा स्थिरावलं आहे त्यामुळे आता मी हळूहळू वतून घेते वरचं वरचं, खालचा गाळ घेणार नाही मी. आता ही रेती आहे, ही रेती आहे, खाताना कसे दाताखाली कचकच येईल ना म्हणून हे खालचा गाळ घेतला नाही, आता हे फेकून देते मी. आणि पाणी जेवढं पाहिजे तेवढं मी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये.
तर आता मी शिंपल्यांची रेसिपी करायला घेते, म्हणजे तिसऱ्यासुद्धा बोलतात ह्याला, मुळेसुद्धा बोलतात. तर ती मी रेसिपी आता करायला घेते. तर त्याच्यासाठी मी तेल गरम करत ठेवलं होतं भांड्यामध्ये आणि ते तेल गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा टाकला आणि तो चांगला असा गुलाबी रंगावर असा परतून घेतला आणि त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकून ते सुद्धा चांगलं असं भाजून घेतलं. त्यानंतर मी त्याच्यामध्ये एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला टाकून चांगलं मिक्स करून घेतलं तेलामध्ये ते आणि कांदा आणि टोमॅटोमध्ये. मग मी शिंपल्या साफ करून ठेवल्या होत्या बाजूला, त्या मिक्स करून घेतल्या त्या सर्व फोडणीमध्ये. ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं त्याला, जेणेकरून सगळीकडे मसाला लागला पाहिजे तो. आणि एक ग्लास पाणी वतून ते एक उकळी काढण्यासाठी ठेवून द्यायचं. आणि त्याच्यामध्ये मी आमसुलं पण टाकलेत, कोकमं म्हणजे, आणि चवीपुरतं मीठ टाकून ते पण चांगला असं ढवळून घेते आणि झाकण लावून ठेवून देते एक उकळी येण्यासाठी. आणि एक उकळी आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी मालवणी वाटप टाकणार आहे. ते मी बाजूला बनवून ठेवलं आहे आधीच. आणि वाटप थोडंसं सफेद असतं, जास्त असं मला करपलेलं वाटप आवडत नाही, तर त्याच्यामध्ये मी मालवणी वाटप टाकलं थोडं आणि एक ग्लास अजून पाणी टाकून चांगलं शिजायला ठेवून देते झाकण लावून. तर शिंपल्या आणि तिसऱ्या बोललं तर सर्वात आवडीचा विषय आमच्या घरातला. आणि ह्या कशा ऑल सीझन भेटत नाही, त्याचं पर्टिक्युलर एक सीझन असतो, त्याच टायमिंगमध्ये भेटल्या आणि भेटतात म्हणजे. आणि मला आता नशिबान त्या जून जुलैच्या ह्या दरम्यान भेटल्या आहेत, कारण का पावसात त्या शक्यतो एवढ्या मुळे वगैरे भेटत नाही गावाला. तर आता मला ते मार्केटमध्ये भेटले, तर ते माझं एक नशीबच म्हणून समजायचं. आणि मला खायची खूप इच्छा पण झाली होती, तर मी त्या आणल्या आणि रांधल्या घरात पण. आणि इथे चांगली आपली रेसिपी तयार झाली आहे शिंपल्यांची. आज आमच्याकडे क्रॅब किंग आलाय ओम,
हे बघ.
आणि ही त्याची भाजी. मला आता
नाही देत.
दे मामाला दे, घे मामा, मामा घे, घे मामा घे, घे.
घेऊन पळाला तो.
सोनू मामाला दे जा. नाही घेऊन बसला मामा घेतो म्हणून.
बॅट घे, बॅट घे, बॅट घे.
अय्या बॅट घेतली मामाने. सगळा काढून घेतो कुसका.
त्या केस केस ते सर्व लपवून ठेवते मग.
हा ना, एक बाजूला ठेवतोय. अरे मामा नाही जात आहे, थांबणार आहे तो, थांबणार आहे तो, आता खाऊ आणायला चाललाय तुला.
हा.
चला हा
हा.
चल.